शेतकऱ्यांच्या आयुष्याशी, हक्कांशी आणि भविष्याशी खेळणाऱ्या या महायुती सरकारला जागं करण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश, तरुणांचा आक्रोश आणि आई बहिणींचा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा निघाला, असे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांनी सांगितले. भाजप सरकारने आपल्या जाहीरनाम्यात दिलेली आश्वासने पाळली नाहीत. महायुती सरकार हे शेतकरी तसेच जनसामान्यांची फसवणूक करीत आहेत. दिशाभूल करणाऱ्या सरकारला धडा शिकवा, असे आवाहन त्यांनी केले. काँग्रेसच्या वतीने कोरपना येथे काढण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या जनआक्रोश मोर्चात शेतकऱ्यांच्या अनेक ज्वलंत मागण्या मांडण्यात आल्यात. युरिया आणि कॉम्प्लेक्स खतांचा पुरवठा, स्थानिक तरुणांना रोजगार, ओला दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना योग्य नुकसान भरपाई, घरगुती वीज बिलातील वाढ आणि स्मार्ट मीटर सक्ती रद्द करणे, घरकुल योजनेतून वगळलेल्यांना समाविष्ट करणे यासह अन्य मागण्याही मांडण्यात आल्यात. या मोर्चात कोरपना काँग्रेसच्या सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव आणि नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
या सरकारच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की निवडणुकीच्या काळामध्ये यांनी सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही कर्जमाफी करू. आज जवळपास हे विधानसभेची निवडणूक होऊन 10-11 महिने होऊन गेलेले आहेत. अनेक आमचे विधानसभेमधील आमच्या नेते लोकांनी भाषणे केले, अनेक सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. पण परवा अर्थमंत्र्यांनी घोषित केलं की आता आम्ही कर्जमाफी देऊ, पण सरसकट कर्जमाफी करणार नाही. मग कशी करणार? मग 5 एकराचा शेतकरी पाहणार, SC ST पाहणार की आणखी काय करणार माहिती नाही, पण सरसकट काही ते कर्जमाफी करणार नाही. मग कुठेतरी त्यांना दिलेलं वचन पाळलं नाही हे आपल्याला सांगायचं आहे. त्यामुळे आपण आमच्या या मोर्चामध्ये सरकारकडे मागणी केलेली आहे की राज्यातील आमच्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ झालं पाहिजे, आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.